कोविडच्या काळात कुकिंग थोडंसं सुरू झालं होतं, नाही नाही सुरू झालं होतं.
बॅक सीटवर. ओके, बर.
शूटिंगमुळे कुकिंग थोडंसं बॅकसीटला गेलं होतं.
ओके.
आता मला असं वाटतं की ते सुद्धा सगळं आम्ही पुन्हा अ,
तू स्वतः काय काय तुला बनवायला आवडतं?
हो हो मला सगळंच बनवायला आवडतं. मला स्वयंपाक हा विषय माझ्यासाठी खूप अ, आवडीचा आहे, त्याच्यामुळे मला सगळंच बनवायला आवडतं.
तरी पण फॉर एक्झाम्पल. बर. हा. तुझं काय छान बनतं की जे आवडतं सगळ्याला?
शिरा, तो प्रसादीसारखा बनतो, त्याच्यामुळे शिरा.
वा. बर. त्याचा
तर आमचं आमच्या ती- अ, सगळ्यांचं म्हणजे माझ्या घरच्यांचं असं म्हणणं किंवा अशी एक विश होतीच की आम्हाला एखादं क्लाउड किचन किंवा रेस्टॉरंट ओपन करायचं आहे.
हा. हा. बर.
सो आईने अ, आम- आम्ही विरारला असताना सुद्धा ऑर्डर्स घ्यायचो.
बर.
त्याच्यानंतर विरार सुटलं, ठाण्यात आलो. सो ठाण्यात आईने जस्ट असंच, तिचा महिला ती खूप बोलकी आहे, त्याच्यामुळे तिच्या मैत्रिणी पटकन होतात.
हा. बरोबर.
सो तिने असंच एक ग्रुपवरती मेसेज टाकला की बाबा असं असं आहे, मी हे करते.
हा. हा. बर.
सो तिला त्या ऑर्डर्स यायला सुरुवात झाली आणि मग तिथनं तिच्या नव नवीन प्रवासाला सुरुवात झाली.
बर. Okay.
So I am happy.
त्याचं काय तुम्ही नाव काय ठेवलं?
अजून काही असं डिसाईड अजून डिसाईड Of course of course yes.
ओके, ठेवायचंय, पण तुझी त्यात पूर्ण सपोर्ट आहे.
घरातल्या कोणत्याही का- माणसाने एखादं नवीन कार्य सुरू केलं किंवा काम करायला सुरुवात केली तर घर घरच्यांनी सपोर्ट करायलाच हवा, मग तो कोणत्याही वयात असू दे आणि कुठलंही काम असू दे.
बर. बर बर.